नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सेलू शहरातील किसान मोर्चाच्या वतीनं क्रांती चौक सेलू या ठिकाणी मोदी सरकारनं कापसावर 0% आयात कराची अधिसूचना रद्द करावी आणि अमेरिकेच्या 50% टेरिफ विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी कॉम्रेड रामेश्वर पोळ, काँग्रेसचे मिलिंद सावंत यांनी मोदी सरकारने अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पुढे गुडघे टेकून अमेरिकेच्या 50% टॅरिफ धोरणास विरोध केला नाही, उलट कापसाच्या 0% आयातची अधिसूचना काढली. त्यामुळे कापसाचे भाव 2000 रुपये प्रति क्विंटल घसरल्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी देशोधडीला लागल्याचा धोका अधिक वाढला आहे. सर्व शेतमालाच्या आयात शुल्कात कपात केल्यानं सोयाबीन, दुग्धजन्य पदार्थ, रेशीम उद्योग यासह सर्वच शेतकरी संकटात सापडले आहेत. तसेच ट्रम्पच्या 50% टेरिफमुळे देशाच्या निर्यातीला ब्रेक लागला. त्यामुळे देशातील करोडो बेरोजगार तरुण रोजगार नोकऱ्यांना मुकावे लागत आहे. या आंदोलनात काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष हेमंत आडळकर, कॉम्रेड रामेश्वर पोळ, माजी नगरसेवक मिलिंद सावंत, शेख रहीम, कॉम्रेड उद्धव पोळ, दत्तूसिंग ठाकूर, सुभाष शहाणे, ज्ञानेश्वर पोळ, रोहिदास हातकडके, उद्धव नाना पोळ, नारायण पवार, रंगनाथ ताटे आदी पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रीय छात्र सेनेच्या वतीनं विद्यार्थ्यांना अनुशासन, शिस्त, देशसेवा आणि देशप्रेम शिकवलं जातं. कॅडेटने याचा फायदा घेत अनुशासित व्हावं आणि देशसेवेसाठी सज्ज राहावं असं आवाहन NCCचे ग्रुप कमांडर ब्रिगेडियर अनुप बरबरे यांनी केलं. परभणी शहरातील श्री शिवाजी महाविद्यालयातील NCC विभागाचे परीक्षण करण्यासाठी ते आले असता कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कमांडर ऑफिसर के दिलीप रेड्डी, प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास केशेट्टी, उपप्राचार्य डॉक्टर रोहिदास नितुंडे, विभाग प्रमुख मेजर डॉक्टर प्रशांत सराफ आदी उपस्थित होते. पुढे बोलताना ब्रिगेडियर म्हणाले, देशाचा सन्मान, आपली ध्येय, संस्कार, आईवडिलांचा सन्मान, गुरुजनांचा सन्मान करत नवीन गोष्टी शिकण्याचं ध्येय बाळगलं पाहिजे. यावेळी त्यांनी युनिटचं परीक्षण केलं आणि नंतर कॅडेटचे कौतुक करून महाविद्यालय NCCसाठी देत असलेल्या सुविधेबद्दल प्रशासनाचं अभिनंदन त्यांनी केलं.
या कार्यक्रमासाठी Doctor Surendra Yenorkar, Doctor Vijay Parsode, NCC cadet Bhagwat Pandhare, Atmaling Galande, Jay Kadam, Ajit Jadhav, Mahesh Shinde, Rupali Gote, Ashwini Londhe, Kishori Rakhunde, Mohini Chavan, Pallavi Raut, Suresh Pedapalli, Syed Sadiq Saheb Ilewad, Amit Bidla आदींनी पुढाकार घेतला. दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी मुस्लिम बांधवाचा ईद ए मिलादुन्नबी हा सण साजरा केला जात आहे. मुस्लिम समाजासाठी हा दिवस अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा आहे. या दिवशी प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवसानिमित्त मोठी श्रद्धा, उत्साह आणि धार्मिक भावनेनं सण साजरा करण्यात येतो. या सणाच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांकडून जिल्ह्यामध्ये विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात येतं. त्यामुळे अशा सणासुदीच्या दिवसामध्ये परभणी शहरातील दारू विक्रीची दुकाने बंद ठेवण्यात यावीत अशी मागणी MIM पक्षाच्या वतीनं करण्यात आली. यावेळी मोहम्मद गौस झेन, एहसान खान, शेख सुलेमान, मोहसिन शेख, अतुल किनवटकर, शेख समीर, अहमद खान पठाण आदी पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग, जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था परभणी यांच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय कला महोत्सवात नरसिंहच्या बालकलावंतांनी सादर केलेलं स्वप्नातील स्वराज्य या नाटिकेला विभागात प्रथम क्रमांक मिळाला असून राज्यस्तरासाठी निवड झाली आहे. पुणे येथे होणाऱ्या नाटिकेत संस्कृती पुजारी, श्रद्धा वाघमारे, भक्ती वाघमारे, अंकिता वाघ या कलावंताचा समावेश आहे. निर्मिती प्रमुख प्राचार्य गोपाळ मोरे, संघप्रमुख रामदास अवचार आहेत. त्र्यंबक वडसकर लिखित आणि दिग्दर्शित या नाटकाचे संगीत शैलेश ढगे, रंगभूषा आणि वेशभूषा प्राध्यापक संजय गजमल आणि लक्ष्मीकांत जोगेवार, तर नैपथ्य कुलदीप कुंडाळकर यांचे आहे. या सर्व कलावंतांचे अभिनंदन करण्यात येत आहे. परभणी शहरातील गंगाखेड रोड ते मौजे ब्राह्मणगाव फाटा या 4 किलोमीटर अंतरावरील राष्ट्रीय महामार्गावरील मध्यभागी असलेल्या विद्युत पोलवर स्ट्रीट लाईट मागील 4 वर्षापासून बसविण्यात आलेले नाहीत. या ठिकाणी अंधार असल्यामुळे चोऱ्या, खून, मारामाऱ्या, अपघाताचे प्रकार घडत आहेत. तसेच स्ट्रीट लाईट नसल्यामुळे अवैध धंदे देखील वाढले आहेत. या सर्व बाबीचा विचार करून तात्काळ सदरील रोडवर स्ट्रीट लाईट आणि CCTV कॅमेरे बसवावेत अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती, राजेश गायकवाड, युसुफ कलीम, गणेश गाढे, रणजित मकरंद, प्रमोद कुटे, मुझफ्फर खान, यशवंत सोनवणे, कमलेश ठेगे, शेख सुफियान, राहुल पवळे, सुनील सोनवणे, दीपक पंचाने आदी पदाधिकारी उपस्थित होते. मानवत ते सेलू रेल्वे प्रवासादरम्यान 13 ऑगस्ट 2025 रोजी अर्चना गणपत निकम, राहणार आंबेडकर नगर, नांदेड, या महिलेची प्रसूती झाली. सेलू येथील प्राथमिक उपचार केंद्रात प्राथमिक उपचारानंतर तिला आणि बाळाला परभणी जिल्हा स्त्री रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना सदरील महिला कोणालाही न सांगता रुग्णालयातून निघून गेली. बेपत्ता महिला किंवा तिच्या नातेवाईकांबाबत कोणाला काही माहिती असल्यास जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कार्यालय परभणी, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, चाइल्ड हेल्पलाईन 1098, कोतवाली पोलीस स्टेशन परभणी, स्त्री रुग्णालय परभणी, बालकल्याण समिती परभणी येथे संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी मोनिका रंधवे यांनी केलं आहे. दरम्यान नवजात बाळाची प्रकृती नाजूक असून त्याची काळजी स्त्री रुग्णालयातील नवजात शिशु दक्षता विभाग तसेच आशा शिशुगृह परभणी येथील कर्मचारी घेत आहेत. या प्रकरणाची नोंद कोतवाली पोलीस स्थानक परभणी येथे करण्यात आली असून महिलेचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.